सदाभाऊ,अशोकभाऊ व वैभव दादा यांच्या उपस्थितीत झालेल्या पाटणमधील कार्यक्रमाची जोरदार चर्चा. विट्यातील शितोळे समाज का आला एकत्र? पहा काय म्हणाले सदाशिवराव भाऊ पाटील. शितोळे समाजाचे कुलदैवत भैरोबा मंदिर परिसर सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ. विटा येथील शितोळे समाजाचे कुलदैवत असणारे पाटण तालुक्यातील देवघर येथील भैरोबा मंदिर परिसरात तानाजी महादेव शितोळे यांच्या स्मरणार्थ मंदिर सुशोभीकरण आणि घाट बांधण्याच्या कामाचा शुभारंभ माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे अशोक गायकवाड, माजी नगराध्यक्षा मनीषा शितोळे, माजी उपनगराध्यक्ष रमेश शितोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक माजी नगरसेवक सचिन शितोळे यांनी केले, तर आभार सुभाष शितोळे यांनी मानले. या कार्यक्रमात शितोळे समाजातील सर्व मान्यवर उपस्थित होते.
या कामाचा शुभारंभाच्या निमित्तानं आमचे नेते माननीय सदाशिवराव भाऊ तसेच वैभवदादा पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय अशोकभाऊ गायकवाड, आमच्या समाजाचे चेअरमन माननीय दावीर बापू, अमर भैया शितोळे, आमच्या घरातले प्रमुख माननीय रमेशराव शितोळे आणि सर्व शितोळे प-, कुटुंबातील परिवारातले सर्व लोक या कार्यक्रमासाठी प्रस्ताव करण्यासाठी मी इथं उभा आहे. एकदम शॉर्ट पिरियडमध्ये सर्वांना कोणत्याही व्हॉट्सॲप ग्रुपवरही न करता सर्वांना मोबाईलवर सांगून, फोन करून आणि प्रत्यक्ष भेटून सांगितले एवढे सगळे लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल शितोळे परिवारातर्फे सर्वांचं, समाजातल्या आणि आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमाची पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार साली आपण या ठिकाणी अशोक भाऊने एक छोटासा कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाच्या नंतर आपण एक कार्यक्रम घेतला. मग आमचे वडील म्हणले आता भाऊ येणार आहेत तर आपण काहीतरी इथं सुरुवात करूया. मग त्यावेळेला आपण एक छोटीशी दगडी भिंत वजा भिंत बांधली होती, खाली उतरल्या पायऱ्या वगैरे केल्या होत्या. त्या गोष्टीला बावीस तेवीस वर्ष जवळजवळचा कालावधी.
कुटुंबीय यांच्या वतीनं आपल्या भैरोबा मंदिराला तटस्थ संरक्षण या ठिकाणी भिंत उभा करण्याचं आज आपण भूमिपूजन केलेलं आहे. या समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्यांनी अध्यात्मावरती अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रबोधन केलं ते आमचे सहकारी माननीय अशोकभाऊ गायकवाड, माननीय वैभवदादा पाटील, सन्माननीय अमरजी शितोळे, जावेर शितोळे, व्यासपीठावरील माननीय रमेशराव शितोळे, त्याचबरोबर शितोळे समाजातील सर्व मान्यवर, प्राध्यापक शितोळे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे संयोजक माननीय सचिनराव, त्यांचे सर्व कुटुंबीय आणि त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले आपण सर्व समाजातील आणि समाजाच्या बाहेरील सर्व बंधू भगिनी युवक मित्रांनो, दोघांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने उद्बोधक भाषण दिलेलं आहे. मी या ठिकाणी काही फार मोठं भाषण देत नाही, परंतु मला या ठिकाणी राहून राहून सांगावं असं वाटेल, त्यातल्या त्यात तानाजी बापू आणि त्यांच्या सर्व कुटुंबियाच्या बाबतीमध्ये. परंतु अविश्वासी प्रयत्न झाला. माणसं नेहमी साधलं असेल तर बरोबर, इसकटले म्हणले की पुन्हा पहिल्या ठिकाणी. बापूंच्या घरी बैठक झाली, सगळं जमलं, दोन माणसं कमी पडायला लागली. दोन माणसं जशी कमी पडायला लागली एवढं कळल्या कळल्या त्यातली निम्मी माणसं पुन्हा पाटाची परत आम्हाला उठवायला अशाशी बसली होती, असं ठरलं होतं आणि यावं झालं, पण आम्ही तिथनं आलो पळून, त्यामुळे जमलं नाही. जमलं असतं तर ही सुद्धा पहिल्यांदा तिथं असतं. अर्थात ते राजकारण असतं. त्यावेळेला मी साक्षीदार आहे. माझ्या मनामध्ये एक शल्य होतं त्यावेळेला की माझ्या बापूंना त्यावेळेला संधी मिळालेली नाही.
मोकळ्या हाताने मदत करणारे हे कुटुंब आहे आणि तात्या आम्हाला सगळ्यांना याचा अभिमान आहे. त्यामुळे तुम्ही नुसतं फोनवर सांगितलं असेल किंवा आम्हाला मेसेज दिला असेल, आम्ही सगळेजण इथं हजर राहिलोय हे तुमच्या प्रेमापोटी किंवा तुम्ही आजपर्यंत आमच्यासाठी करत असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी हे आहे. मी या निमित्तानं पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्याच वतीनं तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. या शितोळे परिवार ही अत्यंत म्हणजे आम्ही म्हणतो गाव तुमचं आहे, मी नेहमी सांगतो गावचे मालक तुम्ही आहे, ते चालक आम्ही आहे, एवढाच फक्त ह्यातला फरक आहे. जर कामाच्या व्यापामुळे तुम्हाला सगळ्याच गोष्टी करता येत नाही म्हणून आम्ही जरा मोकळे होतो म्हणून आम्हाला तुम्ही ही संधी दिली असं मी नेहमी आवर्जून म्हणत असतो. म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण या गावामध्ये गायकवाड असतील, शितोळे असतील, पाटील असतील, सगळेजण अगदी गुणा गोविंदांना आपण सगळेजण राहत असतो. देव कुठला आहे कुणाचा आहे पेक्षा तो आपला आहे, आपल्यातल्याच कुणाचा तर आहे ही भावना ठेवून आपण आजपर्यंत सगळेजण इथं राहत असतो. आपलं ग शहर आता म्हणजे गावाचं रूपांतर शहरात झालं, शहर आता मोठं होत चाललंय. हे होत असताना तुम्ही आम्ही सगळ्यांनी जे आपण मूळचे गावचे नागरिक आहोत यांनी सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवत एकमेकांना मदत करत सकारात्मकतेनं जर आपण राहिलो तर भविष्यकाळामध्ये तुमचं आमचं सगळ्यांचं अस्तित्व त्या शहरामध्ये अधोरेखित होईल. कारण आता झालंय असं की आपल्यापेक्षा बाहेरून आणणाऱ्यांची संख्या किंवा बाहेरून ह्या शहरामध्ये राहणाऱ्यांची संख्या मोठी होत चालली. बघत बघत आता शाहूनगर, संभाजीनगर, आपला शिवाजीनगरचा परिसर असेल, चेंबर एरियाचा परिसर असेल की म्हणून गावातला सगळाच भाग आज भरभरून वाढतोय. आता असं होतं की आमच्यासारखे गावामध्ये सगळीकडे जात जाणं येणं आमचं असताना सुद्धा गावातले तीस चाळीस टक्के लोक आम्हाला सुद्धा ओळखत नाहीत, ते पण आम्हाला ओळखत नाहीत, आम्ही पण त्यांना ओळखत नाही. पूर्वी असायचं की कुणाच्या घरातलं कोण आहे, त्याच्यातला मुलगा कोण, कुठं आहे, कामाला काय आहे, व्यवसायाला काय आहे, तो काय करतो ह्याच्यापर्यंत, किंवा नवीन घरात जरी त्या सुनबाई आल्या किंवा नवीन मुली आपल्याकडे आल्या तरी ती कुणाच्यातली सून आहे, कुणाची आहे, हे सगळं आपल्याला माहीत असायचं.
सगळ्यांना, महिलांना सुद्धा प्रेरणा म्हणून बोलतोय.
आयुष्यामध्ये आपल्याला मनशांती मिळवली पाहिजे आणि मनशांती मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? प्रचंड पैसे मिळवले म्हणून मनाला शांती मिळते असं मी काही म्हणत नाही. पैशाने उलट शांती हरवते. परंतु जी माणसं भक्ती मार्गामध्ये असतात आणि परमेश्वराची भक्ती करतात आणि आई वडिलांची प्रचंड सेवा करतात त्यांना कुठेही दुखीन म्हणला माझं घर रिकाम आहे, तुमचे काय संत महात्मे असतील ते माझ्या घरामध्ये ठेवा, त्यांची काय असेल ती सेवा मी करतो. ज्यावेळेला असा भक्ती मार्ग असतो आणि राजकारण विरहित जो काम करतो त्याच्या पाठीमागं अनेक प्रकारचे आशीर्वाद.